जय महाराष्ट्र. मी सिद्धार्थ रामभाऊ खरात, आमदार, मेहकर लोणार मतदारसंघ. माझ्या मतदारसंघातील तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सर्व दहावी, बारावी पास, नापास, graduate, post graduate, technical, non technical परंतु बेरोजगार असलेल्या युवकांना खुशखबर देऊ इच्छितो की दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता कृषी वैभव लॉन, मेहकर या ठिकाणी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र आणि देशातील जवळपास पंचावन्न ते साठ नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. यामध्ये जिओ आहे, ॲमेझॉन आहे, बजाज आहे, इतर सर्व क्षेत्रातील कंपन्या आहेत. तरी या सर्व कंपन्यांचा सहभाग असल्यामुळे सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभागी होऊन इंटरव्ह्यू देऊन आपलं नियुक्तीपत्र प्राप्त करून घेण्यात यावं. ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे त्यांनी, तसेच ज्यांची नोंदणी झाली नाही अशा सर्व नोंदणी झालेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑफलाईन पद्धतीनं या मेळाव्यामध्ये उपस्थित राहता येईल आणि भाग घेता येईल. म्हणून सर्वांनी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि आपला भाग आपल्या भागातील जी बेरोजगारी आहे ती समूळ नष्ट करावी. सुमारे तीन हजार व्हॅकन्सीज आहेत, त्या भरून काढाव्यात. सदैव विद्यार्थ्यांच्या पाठीशी असणारा आमदार सिद्धार्थ खरात. जय हिंद, जय महाराष्ट्र.